देवपूजा आटोपली, आता जाऊन खाली आम्ही मस्त स्वयंपाक करणार आहोत आणि श्रीमेच्या आवडीची खीर करणार आहे की नाही आज? मस्त अशी दुपारच्या जेवणात तिळपोळी बनवून घेतलेली आहे. छान असा भात बनवलेला आहे व्हेजिटेबल सगळे घालून.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आहे मकर संक्रांती. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज मकर संक्रांती निमित्त आम्ही छान दोघी मायलेकी रेडी झाले. शर्वरी पण रेडी झाली, सुंदर असा ड्रेस घालून गेली स्कूलमध्ये. आणि श्रीमईला स्कूलमध्ये नाही पाठवलं कारण तिला बरं नाही आहे, खूप सर्दी खोकला झालेला आहे. काल ती गेलेली रडत रडत, आज तिला म्हटलं की आज प्लीज घरी थांबा, संक्रांती पण आहे. तर हे बघा, श्रीमई पण छान अशी ड्रेस घालून मस्त रेडी झालेली आहे. परी
मला एक जिम्नॅस्टिक दाखवायचे.
थांबा. आणि मकर संक्रांतीनिमित्त आम्ही मस्त असं रेडी झालेत.
मला
कुठे व्यवसायाला वगैरे जायला बाहेर काही चान्स नाही परदेशात, परंतु घरच्या घरी देवांना बसणार आहे. त्यामुळे आज सकाळी सकाळी मस्त आधी साडी वगैरे नेसली, मस्त नथ वगैरे घातली आहे नाकामध्ये. तर चला आधी मी माझी देवपूजा आटपून घेते, देवांना ओवसते, त्यानंतर ना मग पुन्हा पुन्हा तुम्हाला भेटते. आणि दिवसभरात आज मकर संक्रांती स्पेशल ब्लॉगमध्ये काय काय घडते हे पाहण्यासाठी आमच्यासोबत राहा.
मला येत नाही मला स्वतः जिम्नॅस्टिक करायला, कोणतरी माझे पाय पकडा.
बरं, तर हा घातलेला आहे श्रीमुनी सुंदर असा ड्रेस तिच्या बाबांनी इंडियातून आणलेला, हो की नाही?
हा, दादूनी आणला होता सकाळी.
छान छान ब्लॅक ब्लॅक ड्रेस.
दादू इंडियाला गेले होते सकाळी ते.
सकाळी नाही ग, गेल्या महिन्यामध्ये गेलते ना, 2 महिन्यापूर्वी.
हा, मग मी जरा रडत होती, वरती गेला. मग मला खूप दादूची आठवण आली होती.
हो. <laughs> आणि या वेण्यांना काय म्हणते तू?
मला
या 2 वेण्या घातल्या, कसल्या प्रकारच्या वेण्या त्या?
हे आहे करली
सुगरण म्हणता ना तुम्ही?
सुग्रॅम. मग कधी काय असं हे गोड घ्या, गोड गोड बोला.
करायचं ना आता.
आता टाकू का हे? हे मला कोणासाठी आहे?
तू नाही करायचं, ठेव, लहान मुलांना नसतं करायचं.
मला
नमस्कार कर.
नमस्कार.
यशस्वी भव, कीर्तिवंत भव. हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कसे तिळगुळ? पूजा करून झालेली आहे आणि आज जेवणामध्ये तिळपोळी करणारे, खीर करणारे, म्हणजे पुरणपोळ्या असतात प्रत्येक वेळेला, परंतु आज पुरणपोळी नाही बनवणार, कारण की आत्ताच काही दिवसांपूर्वी पुरणपोळ्या खाऊन झाल्या. तर म्हटलं की आज खीर आणि तिळपोळ्याच करूया आणि मस्त चटपटीत एखादी तिखट भाजी, वरण भात, तर असा बेत आहे. आणि श्रीमईला बरं नसल्यामुळे ती मध्ये मध्ये चिडचिड करते, त्यामुळं मग पुरणपोळीच्या स्वयंपाकाला वेळही लागतो, तिलाही लक्ष द्यावं लागेल. सो आज फक्त तिळपोळ्या, हो की नाही?
नाही.
मग
पुरणपोळी.
आज नको पुरणपोळी, नंतर करूया आपण पुरणपोळी, ठीक आहे?
प्लीज.
चला, देवपूजा आटोपली, आता जाऊन खाली आम्ही मस्त स्वयंपाक करणार आहोत आणि श्रीमेच्या आवडीची खीर करणार आहे की नाही? येस, खीर आणि पोळी, कारण सर्दी खोकला झालाय, तेलकट पदार्थ नाही बनवणार आहे.
पुरणपोळी.
आणि तिळगुळ खाल्लं तर सगळं तेलकट झालंय, तोंड चिकट. कोणाचं ए मला लावू नको. तर चला, ए श्रीमू, ए श्रीमू, अरे बॅड थिंग. तिळगुळ देता देता आम्हाला सर्दी खोकला पण देते, हो की नाही? चला तर जाऊया खाली आणि आता पटापट स्वयंपाक आटपून घेऊयात. स्वयंपाकाला लागण्याआधी मस्त कडक असा चहा बनवून घेतलाय आणि मी आपल्या रोजच्या पुन्हा अवतारात आली आहे. सलवार कमीज घातले कारण साडी पूर्ण वेळ नेसून स्वयंपाक करणं आणि भांडी. ए शिमी खाली उतर, वरती चढते किचन वाट्या.
बिस्किट बिस्किट.
मी देते बिस्किट बेटा. तर मी म्हणत होते की साडी नेसून सगळी कामं करणं एवढं पटपट जमत नाही आणि थंडी पण वाजते, त्यामुळं मी मस्त लॉंग स्लीव्जवाला आपलं सलवार कमीज घातलेला आहे. शिमूला काय खायचं आहे? बिस्किट, ओके नाही?
हा, बिस्किट
चला तर तिला पण मी बिस्किट देते, चहा पिते मस्त आणि मग स्वयंपाक आटपून घेते.
मम्मा, ग्रोनअप्स का पिऊ शकतात चहा?
ग्रोनअप्सनी ना अशी छान म्हणजे काहीतरी आपल्या सवयी लावून घेतल्यात म्हणून ते ग्रोनअप्स चहा पितात.
छोटे वाला पण अगदी.
ओके, तर माझी इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. घसा दुखतोय तरी सतत सतत गाणे म्हणायचं चालू आहे. काही काही वेळाने ना पुन्हा सुरू होतंय. <laughs> मस्त अशी दुपारच्या जेवणात तिळपोळी बनवून घेतलेली आहे. छान असा भात बनवलेला आहे व्हेजिटेबल सगळे घालून आणि सोबतीला पापड. आणि श्रीमईचं चालले बटाटा आणि तिळपोळी खाणं. बटाट्याची भाजी पण खाते ती. <laughs>
A few moments later.
2:30 वाजले आणि मी मगाशी म्हणजे दुपारी जेवण झाल्यानंतर ना श्रीमईला झोपी लावलं, कारण की ती इतकी म्हणजे गाणी म्हणत होती प्लस खेळत होती, तिचं नाक गळत होतं. आणि तिला मी म्हटलं की जेवण झाल्यानंतर ना जाऊन झोप, थोडा वेळ रेस्ट कर. 2 मिनटात ती झोपी गेली, इतकी तिला झोप आली ती. तिला झोपवलेलं आहे. आता 2:30 वाजले, तर अर्धा तास वेळ आहे अजून शर्वरीला यायला स्कूलमधून. सगळी कामं आटोपली आणि मी पुन्हा कपडे चेंज केलेत, कारण पुन्हा मग स्विमिंगला जायचं आहे शरूला घेऊन आणि बाहेर प्रचंड थंडी आहे. थंडी असल्यामुळे पुन्हा मी आपले थंडीचे सगळे क्लोथ्स घातलेले आहेत. बाहेर ॲज युजल झाकळलेलं आहे, पूर्ण अंधार आहे. तर आपल्या भारतीय सणांची हीच मजा ना की खा प्या, इथे परदेशात दुसरं काही करू शकत नाही, त्यामुळं छान छान घरातल्या घरात देवपूजा करा, खा प्या छान आणि फ्रेंड्सला मेसेज करा किंवा भेटा. तर मकर संक्रांतीचं ते एक असतं की तुम्ही हळदी कुंकाला तुमच्या सगळ्या आजूबाजूच्या फ्रेंड्स असतील, सगळ्या ओळखीच्या लोकांना बोलवू शकता. महाराष्ट्र मंडळाच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो, तिथे जाऊ शकता. तर ती एक वेगळी धमाल आहे. आता हळदी कुंकू सुरू होतील सगळ्यांच्या घरी, मग इन्व्हिटेशन येईल, मग ती लगबग, छान छान म्हणजे ड्रेस वगैरे रेडी होऊन जाणं. मुलींना पण ते आवडतं की असं छान नटणं मुरडणं, असं नाचणं, जाऊन इकडे तिकडे दंगा घालणं फ्रेंडसोबत. तर ती एक धमाल आहे आणि एवढंच असतो आपलं सण इथे, एवढेच सण असं घरातल्या घरात साजरे केले जातात. तर सगळी कामं आटोपली माझी, सगळी किचनमधलं सगळं क्लिनिंग वगैरे झालं, मशीनला भांडे वगैरे लावले. आता थोडा वेळ आराम करते आणि सकाळपासून इतके सारे मेसेजेस आलेले आहेत तर त्यांना रिप्लाय नाही दिलेला, तर त्यांनाही रिप्लाय देते, सगळ्यांना शुभेच्छा देते आणि तुम्हाला पण सगळ्यांना कमेंट्स केलेले आहेत त्यांना पण कमेंटला त्यांच्या उत्तर देते. तर चला रिप्लाय करते बसले बसले आता. स्विमिंग झाले दीदीचं आणि आता आम्ही वाट बघतोय डॅडींची. डॅडी आता येतील.
डॅडी बाहेर ते दे ना, मग मला दाखवायचे.
काय ते लेटर?
ओलं छान. मला काय
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बाबा आता ऑफिसमधून आले तर आम्हाला तिळगुळ वाटण्याचा कार्यक्रम चालू आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Thank you, thank you. तुम्हाला पण घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
<laughs> Thank you.
हां, तिळगुळ असेच असतात.
It's breaking my teeth.
पहिलं लहान असताना सगळे घरोघरी जायचो तिळगुळ घ्यायला ना, सगळे मोठ्यांच्या पाया पडायचो तिळगुळ आणि सगळे तिळगुळ द्यायचे. मला नको चॉकलेट.
नाही, ठीक आहे, हे घे.
नको.
अगं खा, किती छान आहे बघ. मला काल मी परवा बघितलं होतं, म्हणलं छान आहे, पल्लवी खाईल. तुला आवडतं चॉकलेट?
हा, माझी मेहंदी दाखवायची राहिली. काल मी ही मेहंदी काढली होती आणि गडबडीत दाखवायचीच राहिली.
हां.
तर हे चॉकलेट वाटतायत कारण की यांच्या ऑफिसने यांना दिलेलं आहे चॉकलेट.
अरे पेपा पिग लागला.
बॉक्स संपला ऑलरेडी. मुली पण झोपी गेल्या आणि मी आले खाली आता. श्रीमयीनी दुपारी झोप काढली होती, त्यामुळे ती आत्ता लवकर झोपायला काही तयार नव्हती. आत्ता जाऊन झोपली. 9 वाजलेले आहेत आणि आता आमचं अजून आवरायचं काय काय. चला, संपली संक्रांत. मकर संक्रांती संपली, पण खाल्लं पिल्लं आणि स्विमिंग झाल्यानंतर ना घरी आलो, जेवण केलं. येता येता थोडंफार सामान आणायचं होतं, जसं दूध संपलं होतं, दूध वगैरे तर सुपर मार्केटमध्ये जाऊन आलं. ते बॅग वगैरे अजून मध्ये पडलेले आहेत, ठेवायचे आहेत. आणि शर्वरीचं शरू खुश आहे एकदम की तिचं आता बी डिप्लोमाची एक्झाम आहे सॅटर्डेला, त्यामुळं आता बी डिप्लोमा पण मिळेल तिला. त्यामुळं आता स्विमिंग, आता पुढे काय करायचं डॅडी?
विचारायचं तिला सी करायचं का नाही करायचं, तर मग कॅन्सल करून टाकायचं स्विमिंग. करायचं असेल तर मग कंटिन्यू करायचं थोडे दिवस अजून.
<laughs> बघूया आता काय म्हणते. हे झालं आता बी डिप्लोमाची एक्झाम झाली की झालं, मग स्विमिंग यायला लागलेलं आहे तिला. तर हां, चला, हा होता आज आमचा मकर संक्रांतीचा व्लॉग. तर आपल्याकडे खूप सगळीकडे व्यवसायाला वगैरे जात होते, सगळ्यांचे फोटो बघितले मी, खूप मस्त मस्त साड्या वगैरे नेसून. तर मी पण घरातल्या घरात साडी वगैरे नेसली. तुम्हाला फोटो नाही दाखवला मी, <laughs> आता दाखवते.
नाही दाखवलं. हां.
चला तर याच नोटवरती मी आजचा हा ब्लॉग थांबवते, मकर संक्रांती स्पेशल. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री. सबस्क्राईब करा जास्तीत जास्त, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला शेअर करा आणि कमेंट करून सांगा आवडला की नाही ब्लॉग. Bye bye.